नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी हवामान अभ्यासक नेता जाधव. आपण पाहणार आहोत बावीस मे रोजीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. मान्सून दोन हजार चोवीस हा दक्षिण अंदमानामध्ये जवळपास एकोणीस तारखेला आला, मात्र त्याची जी पुढची वाटचाल आहे ती अजून त्या ठिकाणीच आहे, म्हणजे पुढे अजून सरकलेला नाही. मात्र येणाऱ्या चोवीस तासामध्ये मान्सून जवळपास पोर्ट ब्लेअर याचबरोबर श्रीलंकेचा जो दक्षिण भाग आहे म्हणजे अर्ध्यावर वरती येण्याची दाट शक्यता आहे व येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासानंतर म्हणजेच बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाब क्षेत्र तयार होत आहे. हे कमी दाब क्षेत्र कालांतराने लो प्रेशर एरिया, याचबरोबर डिप्रेशन किंवा डीप डिप्रेशन, याचबरोबर सायक्लोनिक सर्क्युलेशन बनण्याची दाट शक्यता. जर सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालं तर याची जो फोरकास्ट असेल तो बांगलादेश याचबरोबर म्यानमार हा जो समुद्र किन किनारपट्टीचा भाग आहे या ठिकाणी जाण्याची दाट शक्यता. याचबरोबर मरा अरबी समुद्रामध्ये ही बाष्प बाष्पयुक्त वाऱ्यांचा जो पुरवठा आहे तो राज्याच्या राज्याच्या दिशेने येत आहे. म्हणजेच अरबी समुद्रामध्येही मान्सूनचा जो प्रवास आहे तो हळूहळू सुरू झालेला आहे. मात्र बंगालच्या उपसागरामधून त्याची जी पुढची वाटचाल आहे ती थांब सध्या थांबलेली आहे. मात्र ज्यावेळेला सायक्लोन सर्क्युलेशन तयार होईल त्यावेळेला त्याची जो पुढची वाटचाल आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीची होण्याची शक्यता आहे. याचबरोबर उत्तर भारताचा विचार जर केला तर उत्तर भारतामध्ये जोधपूर, नवी दिल्ली, ग्वाल्हेर, अलाहाबाद, अहमदाबादचा उत्तरकडील भाग हा संपूर्ण भाग, राजस्थान, याचबरोबर पंजाब, हरियाणा, चंदीगड, तसेच दिल्ली, उत्तर प्रदेश हा जो भाग आहे या भागामध्ये अतिशय भीषण गरमी पडण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर राज्यामधील ही उत्तरेचा जो भाग आहे म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक याचा चित्र संभाजीनगर असेल, विदर्भाचा बऱ्यापैकी भाग म्हणजेच अकोला, याचबरोबर अमरावती, चंद तसेच चंद्रपूरचा उत्तरेकडील भाग असेल, तसेच अकोला, परभणी, हिंगोली, नांदेड याही भागामध्ये भीषण गरमी पडण्याची शक्यता आहे व नाशिक तसेच मुंबई, कल्याण, ठाणे, पालघर याही भागामध्ये प्रचंड गरमी वाढण्याची दाट दाट शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तास राज्यात पावसाचा विचार जर आपण केला तर कोकणातील रत्नागिरीचा दक्षिण भाग असेल म्हणजेच रत्नागिरी, लांजा, देवरुख तसेच राजापूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता व ढगाळ वातावरण राहील. याचबरोबर संपूर्ण सिंधुदुर्गाच्या म्हणजे कुडाळ कुडाळ, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी या ठिकाणी मेघगर्जनेस पावसाची दाट शक्यता आहे. यात तसेच उत्तरेकडचा विचार केला म्हणजे ठाणे, कल्याण, रायगड तसेच रत्नागिरी उत्तर भाग हा भागामध्ये ड्राय weather राहणार आहे व हीट वेव्ह त्या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. अतिशय जास्त गरमी, प्रचंड गरमी त्या ठिकाणी राहणार आहे. याचबरोबर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर संपूर्ण जिल्हा, सांगली संपूर्ण जिल्हा, सातारा दक्षिण भाग म्हणजे प कराड, पाटण, वडोद, दहिवड याचबरोबर फलटणचा दक्षिण भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. मेघगर्जने पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरमध्ये पंढरपूर, मो मोहोळ, सोलापूर, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर याचबरोबर मंगळ या ठिकाणी गडगडासही पावसाची दाट शक्यता. उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जर पुण्याचा विचार केला तर इंदापूर, बारामती, दौंड हा जो भाग आहे या भागामध्येही एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतात व पुणे शहर तसेच शिरूर, खेड, पौड, भोर, सासवड हा जो पट्टा आहे याही भागामध्ये जर जास्त गरमी वाढली तर अतिउष्णाचे ढग बनतील व त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता आहे. मात्र ही शक्यता आहे ती एकदम कमी प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार जर केला तर हिंगोली, परभणी आणि धाराशिव हा जो पट्टा आहे, मधला पट्टा म्हणजे अंबाजोगाई, गंगाखेड, कंधार, नांदेड, कौंदरी, पुसद, हदगाव हा जो पट्टा आहे या भागामध्ये अतिशय जास्त प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे. उर्वरित ठिकाणामध्ये ढगाळ वातावरण दा राहण्याची शक्यता, कारण कमी दाबाचा पट्टा तयार आहे. याचबरोबर बीडचा माजलगाव, बीड, पाटोदा, जामखेड, अंबेजोगाई या ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. याचबरोबर लातूर संपूर्ण जिल्हा, नांदेडचा किनवट, बिलोली, मुदखेड हा जो कर्नाटक बाउंड्री सॉरी हा सीमावर्ती भाग आहे या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे व काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म याही ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामधील वाशिम, त्याचबरोबर यवतमाळ, पुस पुसद, महागाव, उमरखेड हा भाग आहे. या भागामध्ये एक दोन ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची दाट शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी मात्र ढगाळ हवामान राहील व शक्यतो करून उष्णता जास्त प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर वर्धाचा विचार केला तर वर्धामधील वर्धा, सेलू, कारंजा, काटोल, हिंगणा, याचबरोबर नागपूरचा कामठी, नागपूर, उमरखेड, भिवापूर, तसेच भंडारा, साकोली, भंडारा, गोहिरे, तुमचा हा जो पट्टा आहे हा या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या सरी पाहायला मिळू शकतो. मात्र या ठिकाणी हीटवेव्ह राहण्याची दाट शक्यता, उष्णतेचा प्रचंड त्रास या ठिकाणी होणार आहे. याचबरोबर न धुळे, नंदुरबार, जळगाव याचे बुलढाणा, अकोला, अमरावती हा जो पट्टा आहे या भागामध्ये हीटवेव्ह राहणार आहे. या भागामध्ये विचार जर केला तर चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस व काही भागामध्ये चव्वेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर ठाणे, पालघर, मुंबई क तसेच पुण्याचा भाग असेल, अहमदनगर असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर हा भाग आहे, या भागामध्ये चाळीस ते बेचाळीस डिग्री तापमान राहण्याची शक्यता आहे. व मुंबईमध्ये तर पाहिलं तर प्रचंड उष्ण उष्णा उष्णता वाढणार आहे व उष्माघातही होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांना त्या ठिकाणी आपण सावधानतेची आवश्यकता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड हा भाग हिटवेव असेल. याचबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव याही भागामध्ये हिटवेव राहण्याची शक्यता आहे. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, याचबरोबर हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती या भागामध्ये विजेच्या कडकडसह एक दोन ठिकाणी मुसळधार, काही भागामध्ये हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे असा हवामान खात्यांचा अंदाज आहे. याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही. तसेच रत्नागिरी, सातारा, पुणे, अहमदनगर, जालना आणि बीड या भागामध्येही एक दोन ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. हे होतं उद्याचं हवामान अपडेट. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.